यायला शंकर नुसता आभाळ येतोय,
पडू नाही पडू
पण पडला पाहिजे ना, फायदा होईल ना शेताला.
काय विचार करायचा त्याचा एवढा.
ओ अण्णा
म्हातारपणी काय विचार करायचा?
हा
आला आवा लय भारी बसले वाटते एकूण तुम्ही.
हा, मग
याला याला बस.
हा
बस. कुठे गेलता?
हा गेलो तर तिकडं गुरं सोडायला लय येड्यावानी करतेत भो. हा लय पळत येत माय कांबर बी लय दुखत आहे अण्णा.
अरे गुराच आहेत ना ते, पळते ना जाण कंबर दुखत
हा
तरुण पोरगा याची कंपार दुखती.
त्याच्या.
अरे आमचा काळ दिवस दिवस ह्या डोंगरा डांगराने पळायचो.
हा
ससे म्हणू नको, घोरपडी म्हणू नको.
अयो
आहे पुरुषाला विचार तू.
हा, मग
होय
तरुण पोरगा आताच कंबार दुखात दमलो.
हा या याने दाखवली का अशी समोर की पळाला का शापट धरला का इकडच.
अरे तिथंच कस्तार गोळा करायचं, तिथंच भाजायचे, तिकडच खायचो. लय डेंजर.
ते घोरपडीला बारा बाबायला तर बुळा असते म्हणते अण्णा.
तुला एक सांगू का, ते घोरपड आहे ना कमरला एक नंबर भाई.
एक नंबर.
माय लय दुखत आहे.
घोरपडी जर जर खाल्लं ना कंबरच नीट होतंय भाऊ.
हा
हा एक नंबर. त्याचं तेल बी एक मी माझ्याला कमरेला नव्हतं का लावलं तू आणून तेल?
हा आता काताड टपकीला
हा
टांग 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 टांग.
लय भारी घोरपड. घोरपड म्हणू नको, ससे म्हणू नको, खेकडं काय काय रे चित्र पण
काय काय सोडलं नाही.
हा
हा चित्र याला लय आवडायचे भो.
आम्ही.
अरे मला म्हणायचं बघ तिकडं काय आणि इकडून लगेच खाऊन पळून जायचं. ह्यो
आयला अवघड आहे हो.
पण तू पण ना ऐक ना, तू ऐक ना, तू घोरपड बिरपड
हा येऊ घ्या आले येऊ घ्या.
ह्यो बी आलाय का?
चला ना, जायचं होतं ना आपल्याला.
बरोबर.
ए मला नाही जायचं भाऊ. येऊ का अण्णा मायले कांबार दुखत आहे.
हा तू ते बनाव घे घोरपडीच.
कुठं जायचं?
मी माय बघतो आता काय करायचंय.
का रे पुरुषा, घोरपडीचं बनाव घे म्हणलं त्याला.
येतो काय?
हा घे मनावर. हे बघ अजून लय व्हायचंय बरं का, तुझ्या कमरेत बळ असलं तर सगळं जग आहे बरं का.
झाल्या ते अण्णा ना आबा काय म्हणत होते?
हा ए लय करामती म्हातारी राहते. मी म्हणलं माय ना कांबार दुखत आहे. ते म्हणले मग तू घोरपड खाय. आणि म्हणले आम्ही ना पूर्वीच्या काळात लय हे खाल्ले तर आपलं लावरा चित्र काय म्हणत होते बा लय खाल्ली. जाऊ दे माझ्या डोक्यात नाही.
खायचं ना मग घोरपड तू.
नुसतं आभाळ येतोय राव, पाऊस काय आहे ना.
अहो ह्या खडपाळ्या आहेत, हे येतच राहते शामराव.
हो, आमचा नातू पाहिला का हो तुम्ही?
ना तू?
हा हा.
हा तुमचा भाई होय? नाही हो, सकाळपासून नाही इकडे आलेला.
मग तुम्ही काय धुंडतोय तो कुठे गेलाय समजत नाही.
होय.
हा, आणि टिंगी आहे बघ, टिंगी पण आहे त्याच संग.
बरं बरं, एक काम करा, आमची ठिंगी सकाळपासून नाही.
हा
काय म्हणजे यांचा भैया नाही, टिंगी नाही, किती वेळ म्हणजे तीन चार तास झाले का?
नाही नाही इथं कुठं गेलेत पोरं काय माहिती.
हा.
डेपुटी
हा बरं, एक काम करा, तुम्ही ना काळजी करू मामा, तुम्ही जा, बघतो आम्ही.
मामा तुम्ही जा, आम्ही पाहतो.
बरं बरं, चाल जात.
हा पाठवून देतो भैयाला घरी. हा हा.
हा चाल.
काय मला कळा ना.
अरे नामदेव, आमचे पोरं पाहिले का सकाळ धरून काय पितो यश आणि जांभो.
हा
सकाळ धरून नाही तुमचे नातू?
हा सकाळ हो.
अच्छा, दिलीप मामा आले ते आता, त्यांचं बी नातू गायब आहे.
त्यांची बी नातू नाही, दोन दो, दोघं बी.
आणि डेप्युटीची टिंगी बी सकाळपासून
हा,
हा ना, माझ्या
नाही.
आमचे सकाळ धरून काय पित.
भावाची पोरगी बी नाही. बरं बरं, एक काम करा, तुम्ही जा घरी, आम्ही बघतो. हा चालतंय.
हो.
हा आम्ही पा सांगतो तुम्हाला.
हा चल, कुठं काय करायचं आता, कुठं जायचं?
होय डेपुटी, अवघड झालं बघा, अजून पाच सहा पोरं म्हणजे अजून किती गेले किती नाही.
चल बरं इकडे बघू, चल बरं, चल खालच्या वरच्या आळीला तरी बघू.
हा ना डेपुटी, कुठाना झाला राव ह्यो, कुठे शोधायचे पोरं आता?
हा काय कुठं गेलेत पोरं? योगेशला विचारा बरं. हे योगेश
अ, अ, यो- योगेश, अं, आपल्या गावातले लहान लहान पोरं कुठे खेळताना पाहिले का रे तो?
पाहिले ना.
ऐ, कुठं रे?
कुठं?
अहो ते जाले आहे ना, त्यांना घेऊन गेल्या डोंगरावर.
हा कशाला
आता खोरं बिरं घेऊन घोरपड मारायला.
घोरपड मारायला लहान पोरं?
घोरपड मारायला?
हा, आ- आबा आणि अण्णा आहे ना,
हे हा
हा
त्यांनी स- काल सकाळी सांगितलं होतं का घोरपड खाय, पाठ बरी होईन, पाठ दुखते ना त्याची.
जालेची पाठ दुखती.
हा,
या आबाला अण्णाला काय उद्योग नाही राव, कशाला त्याच्या कानात घालायचं? आणि ज्याला येडे लहान पोराला जाऊन घोरपड धरत असतात का नेऊन?
सोपं आहे का डोंगरावर?
अरे ते सोपं नाही, रानडुकर येतं, परत तुला सांगतो काय म्हणतात त्याला, ते साप येतं, इचुकाटा हिंडतो गवताचं इचुका, सध्या साप लय झाले तर.
आणि ख- खोरं घेऊन गेला म्हणलं हे उचकीन दगड त्यांना हात घालायला लावीन ना डेपुटी, किती अवघड झाला आता हे.
मला फक्त जाल्या भेटतो असा वाजवतो ना याला, याला सांगतो मग मी आता.
नाही नाही डेपुटी, आता सोडायचा नाही चालेल तुम्हाला सांगतो,
हा लहान पोरं नेईन, इकडं देईन तिकडं जाईन.
चांगला फटकून काढू. तुम्ही येणार पहिला अण्णाकडे चाला.
अरे खरं अण्णाला आधी हे करू आणि अण्णालाच घेऊन जाऊ.
हा अण्णाला आताच करू आता.
चला चल.
योग्य जाय तू, काही नको काळजी करू, बघू आम्ही आता.
काय झालंय काय माहिती हो.
हो डेपुटी, कुठं शोधायचं याला? हा अख्खा डोंगर पायथ्याशी घातलाय आता.
काय करावं आता मी, काय मी सांगतो काय त्याला इकडे?
हा, काय करावं काय म्हणजे लाडून ठेवलाय तुम्ही, पाठीशी घातलाय त्याला.
अहो खरे ते ज्या ज्याला ना इतका लंगरी ना, मला तर पोलिसात द्यावं वाटायला लागला भाऊ यायला काय.
अहो खरं आहे ना, मला सांगा डेपुटी, तुम्ही गावातले आज दहा बारा पोरं तू घेऊन आलाय, इचू काटा आहे काही ये, ऊन वारा आहे, पाऊस आहे, सोपं नाही ना.
हा ना राव, डोंगर राणे काय इथं दगड आहे, काटा कुठं आहे,
अरे पण कवर सांगावं त्याला, मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. वरती रणजित सा मगाशी आला, मला म्हणला लहान पोरग घेऊन गेलाय त्याच.
त्याच्या आजचे तर किती अवखेळ तुम्हाला माहितीये.
हा हा ना, आणि परत तिथं ते वर आहे ना मोठा तलाव आहे, ते खाली नाटकं गेले, काही खेळायला गेला, खेकडे बिकडे धरायला, पोरांचा पाय घासायला सोपं नाही ना.
हा अहो तलावाचा सोपं आहे का?
काटा आहे कुठं आहे काय म्हणून नाही व डोंगरात
मग
आता माग किती मोठे प्रकरण झाले ते पावसामुळं.
याच्या आयला. हो दगडाखाली काय निघून भरोसा आहे का याच्या, काय करावंच काय या पोराला बो.
आणि आपल्या डोंगराला आहेत ना काळे नाग लय येत, भयानक नाग आहेत सगळे, सगळे किंग कोबरा येत, एखादा चावला इचुकाटा, आणि इच्च बी काय कमी आहेत का इथं?
हा मग आता बघा, मग आता काय सांगायची गोष्ट आहे का आता ही? बाबू हा मग
अवघड झालं, दमावलं भाऊ
काय करावं काय ह्याच्या आलेच? हा
नाही याला आहे ना, याला धरून आहे ना तुम्हाला सांगतो, खरंच पोलिसात देऊन टाका, नाही ना गावाच्या बाहेर काढा बा त्याला, राहायला कुठंतरी गावाच्या बाहेर राहा म्हणा तू.
त्यांनी, जीव जीव लय जीव खाल्ला राव.
तुझा जोडीदार आहे, तू आम्हाला सांगतो त्याला देऊन टाका, तुमच्या दोघांची संगत आहे, त्याला समजून सांगता येत नाही का तुला?
मस्त सांगितलं मी, या दारू पिऊन धिंगाणा काही कसा कसा धिंगाणाच असतो त्याचं काय
अरे पण मित्र आहे, जरा समजून सांगायचं ना काही गोष्टी, चांगल्या मार्गाला लावायचा ना. हा हो चला.
एवढं आहे कुठे शोधायचं काय नको त्याला आता, वा, अवघड झाला बा आता.
काय भाऊ आता ना सांगू सांगू हे झालं.
हा ना.
बारा त्या बोलवा त्या पोराला.
हो डेपुटी, छापा पाहिलं का?
काय काय उकरीत रे?
का मला तर वाटतं ना खेकडे धरीत असून ते उकरून का घोरपडी.
थांब, लाईन व्यवस्थित लावू दे, लावा पटा.
अरे हे ना जाल्या खंदूर राहिलाय आणि हे बाकीचे पोरं आहेत ना काहीतरी बी टाकू राहिले तर.
हम्म हा राव, म्हणजे ज्याला झाड लावून राहिला डोंगरावर.
अरे अरे ह्यो जाल्या झाडं लावित इथं येऊन.
एवढं चांगलं काम, पुण्याचं काम करून राहिलाय तो डेपुटी.
अण्णा बघितलं का आपण या जाल्याला काय समजत होतो आणि जाल्या इथं येऊन आहे ना, आणि तू काय बोलत होता तुझ्या मित्राविषयी?
हा चुकलं चुकला राव डेपुटी माझं.
हा तरी माझ्या मनात शंका होती जाल्या वाईट काम करणार नाही असं काही.
अहो
माझा मित्र आहे त्यो, किती केलं तर.
हा हा
डोंगरावरती हे झाड मोठाले झाल्यावर त्याचा गावाला किती फायदा आहे करा ना विचार राव.
अण्णा पंधरा वर्षापासून ग्रामपंचायत ताब्यात आहे पण कधी आमच्या डोक्यात आलं नाही असं.
खरंय राव अण्णा तुमचं.
हा ना, वृक्षारोप.
आणि ह्या पोरांनी आज बघा ना पोरं घेऊन आलाय गावातले. आज हे जे पोरं लहान लावून राहिलेत ना यांचं उद्याचं हे झाड आहेत ना येणारे यांचं भविष्य आहे.
हो हा ना, अहो त्याला फळं येणार, त्याचा फायदा होईल.
मला सांगा. हा
हा खाली वांगाळणारी माती इकडं अडवली जाईल ना ती माती.
हा मग आणि पुन्हा पाऊस पडणार झाड लावले म्हणजे ऑक्सिजन मिळणार गावाला.
अहो डेपुटी हे असं डोंगर वाहून गाव वाहून गेला असं किती घटना झाल्या, ह्या दुर्घटना होणार नाही ना आपल्या गावात राव.
अगदी बरोबर आहे अण्णा तुमचं.
हो खरंय ना.
ह्या वृक्षारोपणामुळे आहे ना तुम्हाला सांगतो आपलं गाव डोंगराच्या पायथ्याला आहे.
हा ना,
जर आज इथं झाडं लावले ना तर जी डोंगराची जी झीज होणारी ती झीज होणार नाही, पाणी जागच्या जागेवर थांबन, माती वाहणार नाही आणि या झाडामुळं आपल्या गावाला पाऊस सगळं जास्त होणार.
हा हे खरंय राव, यायले चांगलं काम करतो राव आयुष्यात.
हा जालेनी तुम्हाला सांगतो लय मोठा विचार केलाय पुढचा, हे आपल्या डोक्यात नाही आलं
नाही ना आयुष्यात या का
हा ना हा ना खरं ना,
श्याम्या. उलट आपल्या ग्रामपंचायत करून याला प्रोत्साहन पाहिजे होतं.
अरे याला काहीतरी मोठं बक्षीस द्या त्या जालूला.
प्रोत्साहन पाहिजे होतं खरंय. नाही नाही अण्णा
मला वाटलं लंगरी, पण लय पुण्याचं काम आहे ना.
अण्णा त्याला आहे ना आपण कुठलंही पारितोषिक देऊन ते थांबणार नाही गोष्ट.
नाही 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 नाही
म्हणजे ना आज आपल्याकडे शब्द कमी आहेत त्याचं कौतुक करायला.
हा ना राव,
जाल्याने खरंच
हा
खरंय राव, लहान लेकरं घेऊन मोठं काम
लय मोठं काम केलंय आणि तुम्हाला सांगतो ह्या जाल्यापासून आपण सगळ्यांनी धडा घेतला पाहिजे आणि सगळ्यांनी हे
घेतला पाहिजे.
गावाने गावाने शिकलं पाहिजे,
वृक्षारोपण प्रत्येक गावागावात वृक्षारोपण, प्रत्येक डोंगराने झाडं लावले पाहिजेत. कारण की याच्यामुळं आपलं स्वतःचं गाव संरक्षित राहणार आहे आणि झाडामुळं पाऊस येणार आहे, झाडामुळं फळं भेटणार आहेत, सावली भेटणार आहे आणि डोंगर सुरक्षित राहणार आहे. आणि डोंगर सुरक्षित राहिला की आपली गाव सुरक्षित राहणार आहे.
पुढच्या पिढीचं कल्याण होईल ना डेपुटी.
अहो साधं नाही, आज हे लावलेले झाड आहेत ना हे ह्या पोरांचं भविष्य आहे उद्याच.
हो मी काय म्हणतो भविष्य डेपुटी अण्णा मी काय म्हणतो, चला ना आपण जालूला मदत करू लागू ना.
हा नाही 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 आता आपण जायचं नाही. तो आणि ते पोरं काम करतात ना त्यांचं श्रेय आपण घ्यायचं नाही, त्यांना करू दे. आपण लागलं तर साईटनी थांबू बरं का, त्यांना दिसायचंच नाही आपण.
हा हा हा
आणि त्यांचा अजिबात डिस्टर्ब करायचं नाही, त्यांचं जे चाललंय ना ते चलू द्या. रोज काय येणार दोन तीन दिवस लावू दे, काय होईल ते होईल.
आहे ना आहे ना खरं.
आणि एक काम करतो आता, ते पोरं आहेत ना काम करून दमते, जे आल्या तसंच आलेलं आहे, सकाळी खाल्लेलं नसेल काही. आणि पोरं बी आता नादात आहे ना, त्यांना भूक लागलेली कळायला नसेल.
खरं.
तू पैसे घेऊन जा माझ्याकडे चार पाचशे रुपये
हो डेपुटी पैसे नको या कामाला, मी घालतो पैसे.
त्यांना. बर बर चाल. हा हा हा
वडापाव भेळ पाण्याच्या बाटल्या मी सगळं घेऊन येतो आणि आपण सगळे म्हणून ते दमले ते झालं लावून त्यांचं की आपण सगळे मग जाऊन त्यांना खाऊ घालू.
हा हा मग आपण जाऊ.
खाऊ घालू त्यांना.
हा नाही तर काय कर, तूच देऊन ये, आहे का नाही? आपण इकडे
हा त्यांना त्यांना
नाही
त्यांना कळूनच द्यायचं नाही, त्यांचा
आनंद
होय
आनंद त्यांना घेऊ दे, आनंद घे.
आनंद द्यायचा राव त्यांना, खाऊ खाऊ घालू.
तू असं ज्या अलीकडे आला असं दाखवायचं आणि त्यांना देऊन टाकायचं.
चालतं
हा ना देऊ राव.
हा हा जा, चल चला चला अण्णा चला.
डेपुटी, मी लगेच जातो आणि घेऊन येतो. हा चला.
जाल्या लय भारी काम केलं गड्या बादरा.
<laughs> खरंच ना मित्र म्हणून शोभलो आता मात्र. हा
ए याला भीती आणि नीट लाव दारशी खाली खाऊन.
लाव.
खांदा नीट खाना नाही.